धपाटे बनवण्यासाठी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या आणि लसूण घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे लसूण आणि मिरच्या तेलावरती थोडं परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर, जिरं, मीठ आणि थोडीशी साखर घालून याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा ठेचा तयार करायचा आहे. त्यानंतर मी इथं दोन मीडियम साईजची वांगी चांगली भाजून घेतली. आपण भरीत बनवताना जशी वांगी भाजतो तशा पद्धतीने ही वांगी भाजून घ्यायची आहेत. व्यवस्थित असं हे वांगं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी परातीमध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, एक वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे बेसन आणि दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे धपाटे एकदम कुरकुरीत असे तयार होतील. त्यानंतर स्मॅश करून घेतलेलं वांगं घ्यायचं आहे. सगळी पीठं एकत्र करून घ्यायची आहेत. याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर आणि आपण वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा घालायचा आहे. ठेचा घालून थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ठेच्यामध्ये देखील मीठ असल्यामुळे मीठ अगदी थोडंसंच घालायचं आहे. व्यवस्थित असं वांग्यामध्ये हे पीठ सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये पीठ मिक्स करून झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट गोळा तयार करायचा. हळूहळू हे पीठ थोडंसं सैल होईल, त्यामुळे सुरुवातीला पीठ मळत असताना थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर एक पाच मिनिटंच हे पीठ आपल्याला असं ठेवायचं आहे. नंतर याचे लगेचच धपाटे बनवायचे आहेत. त्यासाठी पोळपाटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. याच्यावरती कापड अंथरून कपड्याला देखील थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळलेलं असल्यामुळे थोडंसं पाणी लावून हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. हळूहळू पीठ लूज होईल, त्यामुळे सुरुवातीला हे पीठ घट्ट मळून घ्या. सुरुवातीला मधून हा धपाटा बोटाने थापून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा सगळीकडून पातळ असा हा धपाटा तयार होईल. थोड्या थोड्या वेळाने हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि एकसारखा असा हा धपाटा आपल्याला पोळपाट फिरवत फिरवत थापून घ्यायचा आहे. पीठ लूज झालेलं असेल किंवा पातळ असेल तर पाणी लावल्यानंतर ते अजून पातळ होऊन व्यवस्थित असे धपाटे थापता येत नाहीत. एकसारखा असा पातळ धपाटा थापून झाल्यानंतर आपण हा भाजून घेऊया. त्यासाठी तवा सुरुवातीला गरम करायला ठेवायचा आहे. गॅस कमी करून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. धपाटा तव्यावरती घालत असताना गॅस एकदम कमी करायचा आहे. कपड्याला वरतून थोडंसं पाणी लावून हा कापड आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बोटाने याच्यावरती थोडेसे ठसे उठवून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही कापड काढायच्या अगोदर ठसे उठवले तरी चालेल. कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि पाणी देखील थोडंसं सोडायचं आहे आणि झाकून हा धपाटा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि एकसारखा हा धपाटा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने प्लेट काढून बघूया. हा धपाटा एकाच साईडने भाजला जातो, त्यामुळे परतण्याची गरज नाही. अगदी पातळ असल्यामुळे वरच्या साईडने वाफेवरती व्यवस्थित असा हा धपाटा भाजला जाईल. बघू शकता अगदी पातळ असे धपाटे तयार झालेले दिसते.
सगळे धपाटे आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण वांग वापरले. हे खाताना कोणाच्या लक्षात देखील येणार नाही. वांग्याऐवजी तुम्ही इथं दुधी भोपळा, काकडी किंवा मग हिरवे मूग भिजवून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून वापरली तरी चालेल किंवा मग एखादी पालेभाजी वापरली तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल तर ते पीठ इथं वापरा, म्हणजे धपाटे अजून चवीला छान होतील. सगळे धपाटे अगदी खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी कडक त्याचबरोबर कुरकुरीत असे धपाटे तयार होतील. धपाटे खात असताना याच्याबरोबर थोडंसं दही आणि मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे. वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच बनवतो, पण थोडासा वेगळा असा प्रकार नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.